दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिक. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामुंडी गावाजवळील पुलाचे काम मागील वर्षभरापासून सुरू आहे, पण आजही ते अपूर्णच आहे. परिणामी नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय आणि आता पावसाने जोरदार हजेरी लावल्याने तो पर्यायी रस्ताही पाण्याखाली जाण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे जवळपासच्या चाळीस गावांचा आणि आजूबाजूच्या गावांचा संपर्क तुटण्याचा धोका निर्माण झालाय. हा मार्ग Nashik, त्र्यंबकेश्वर, पालघर जिल्ह्यासाठी महत्त्वाचा पर्यायी दुवा आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे संपूर्ण दुर्लक्ष आहे. कामाची मुदत होती फक्त बारा महिने, पण ठेकेदाराने काम पूर्ण केलं नाही. तरी ना कारवाई ना चौकशी. अधिकारी आणि ठेकेदार यांच्यात संगनमत आहे का, असा प्रश्न आता गावकऱ्यांच्या मनात उठतोय. कामाच्या गुणवत्तेबद्दल बोलायचं झालं तर पहिल्याच पावसात वापरही न झालेल्या या पुलाच्या भरावातील मुरुम आणि माती वाहून गेली आणि त्याच्यावर डांबरीकरण केलं गेलंय. यावर बोलण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर यांच्याशी अनेक वेळा संपर्क साधण्यात आला, मात्र त्याचं उत्तर काम पूर्ण झालंय. पण हे काम प्रत्यक्ष पाहणाऱ्या नागरिकांना अजूनही दररोज चिखल, अडथळा आणि धोका यांना सामोरं जावं लागतंय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.